नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं माझं व्हिजन माझा प्रभाग या विशेष कार्यक्रमामध्ये. आज सगळीकडे सध्या महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि छत्रपती संभाजीनगर प्रभाग क्रमांक सात मधील अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर संदीपजी जाधव आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सध्या महापालिका निवडणुकीसाठी प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार जो आहे आपण कशा पद्धतीने योग्य आहोत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही काय सांगाल, कसं वातावरण आहे प्रभाग क्रमांक सात मध्ये?
प्रभाग क्रमांक सातमध्ये मॅडम खूप चांगल्या प्रमाणे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद उबाठा गटाला आहे आणि आमचं सर्व पॅनल पॅनलमध्ये आमचे सर्व उमेदवार चांगले आहे आणि उमेदवार चांगलेच नाही परंतु प्रत्येकजण चांगला सक्षम आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. याच्यामध्ये आपले गौरव पुरंदरे आहे, तोही युवक म्हणजे चांगला चेहरा आहे. राहुल सोनवणे त्यांची आई आहे आणि सुदाम मामा सोनवणे माजी महापौर यांच्या मिसेस आहे. येस. आणि प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद उबाठा गटाला मिळत आहे प्रभाग सातमध्ये. आणि विशेष करून जनतेला जे अपेक्षित होतं, जनतेला जे पाहिजे ते उबाठा गटाने म्हणजे पूर्वीपासूनच ऑलरेडी हा बालेकिल्ला उबाठा गटाचा आहे. हडको परिसर, हडको सिडको हा संभाजीनगरच हा पूर्ण बालेकिल्ला उबाठा गटाचाच आहे.
जसं तुम्ही आताच उल्लेख केला की गेल्या अनेक वर्षांपासून इकडे उबाठाचं एक वर्चस्व आहे थोडक्यात, तर काय सांगणार, पूर्वी काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे?
हो, आता जनतेलाही कळून चुकलेलं आहे जे खोटे आश्वासनं, जे आश्वासनं देतात खोटे, आणि जनता ही त्रस्त आहे. पाण्याची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, स्ट्रीट लाईटची समस्या असेल, तर जनता याच्यापासून वंचित आहे. आज ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण राहत असताना नागरिकांना आठ दिवसानंतर पाणी भेटतंय. पाण्यापासून या शहराच्या अंतरावर पन्नास किलोमीटर अंतरावर पैठणचं धरण आहे, तरीही आपल्याला पिण्यासाठी पाणी आठ आठ दिवसाला भेटतं. ह्या सध्याची परिस्थिती म्हणजे नागरिक त्रस्त आहे.
आणखी काय मूलभूत प्रश्न आहेत जे आतापर्यंत सुरळीत झालेले नाहीत असं वाटतंय तुम्हाला?
सर्वप्रथम सर्वात प्रथम समस्या म्हटलं तर पाण्याची, पिण्याची पाण्याची समस्या आहे. नागरिक जनतेला पाणीच नाही ना. ड्रेनेजची समस्या आहे, पॉप्युलेशन वाढलेलं आहे, ड्रेनेजची समस्या आहे. त्याच्यानंतर प्रभाग प्रभागामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे, ड्रेनेजची आहे, रोडाची समस्या आहे. कारण की पूर्वी जे सिडको हडको जो प्लॅन होता, सिडको हडकोचा प्लॅन हा फार म, कमी लोकसंख्येचा होता, परंतु आता जसं जसं पॉप्युलेशन वाढते, लोकसंख्या वाढते, त्याप्रमाणे म्हणजे रहदारी पण वाढलेली आहे आणि विशेष करून पाण्याची, ड्रेनेजची आणि रोडाची फार अवस्था झालेली आहे, वाईट अवस्था झालेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी गाडी, टू व्हीलर आपण काही ठिकाणी नेऊही शकत नाही, अशी अवस्था झालेली आहे. ज जनता त्रस्त आहे.
आता तुम्ही जे सांगितलं ते मूलभूत अडचणी सांगितलं की जे मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा सामान्य नागरिकांच्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत.
हो.
यदा कदाचित जर तुम्ही या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी निवडून आले तर पहिल्या शंभर दिवसामध्ये काय काम कराल?
मी सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करील, वचनबद्ध राहील. आणि मॅडम, मी तुम्हाला हे सांगतो की मी एक सामाजिक कार्यकर्ता होतो. स माझं सामाजिक कार्य पूर्वीपासून आहे. मी सत्तेत मला कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. मी सत्तेत नसताना माझ्याकडं कुठलंही पद नाही. मी सत्तेत नसताना आणि मी नगरसेवक नसताना मी अनेक प्रश्न मी सोडवलेले आहे. माझ्या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, मी ती सोडवलेली आहे. ड्रेनेजची समस्या असेल, तेही मी केलेलं काम पूर्ण केलेलं आहे. आणि प्रत्येक गल्ली गल्ली गल्लीमध्ये मी रोड रोड रोडाचेही काम मी पूर्णपणे केलेले आहे. आणि आमच्या परिसरामध्ये स्वामी विवेकानंद नगर या भागामध्ये घसरगुंडी परिसर आहे, तिथं थोडं घाणीचे साम्राज्य होतं, तेही मी ते स्वच्छ करून जनतेसाठी म जनतेला जो त त्रास होता तोही मी चांगल्याप्रमाणे करून ठेवलेला आहे.
आता सध्या ज्या निवडणुका पार पडतायत तर सर्व पाहता राजकीय वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
राजकीय वातावरण मॅडम उबाठासाठी, आमच्या पक्षासाठी खूप चांगलं वातावरण आहे. प्रभाग सातमध्येच नव्हे, या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगरमध्ये ऐतिहासिक म्हणजे वातावरण खूप चांगलं झालेलं आहे, पोषक वातावरण झालेलं आहे.
आता सध्या नुकत्याच बातम्या प- माध्यमांमध्ये पसरत होत्या, जो हाय व्होल्टेज ड्रामा रंगला होता छत्रपती संभाजीनगरामध्ये, विविध जे उमेदवार होते पक्षाचे त्यांची उमेदवारी कापल्या गेले, त्यांचे तिकीट कापल्या गेले, तर काय सांगणार, काय मत आहे तुमचं एक कार्यकर्ता म्हणून?
हां. हो मॅडम. हां. कार्यकर्ता म्हणून मॅडम खरं म्हटलं, खरं पाहता तर बी जे पी आणि शिंदे गटाने कार्यकर्त्यांवर अन्याय केला. पक्षाने प्रत्येक कार्यकर्त्यांना कामाला सांगितलं, तुम्ही लढा, आम्ही सोबत आहे तुमच्या. ज्या ज्या वेळेला आमदारकी येतं आणि आमदारकी आल्यानंतर ज्यावेळेस एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी आमदार मिनिस्टर कोणी येतात तर त्यावेळेला त्यांना शब्द दिले जातात की मला ह्या वेळेला मदत करा आणि मी निवडून आल्यानंतर शंभर टक्के तुमच्याशिवाय मी दुसऱ्याचा दुसऱ्याला पर्याय ठेवणार नाही, तुम्हीच आणि तुम्हीच फायनल होणार, तुम्हालाच तिकीट देणार. मग असे शाश्वती खोटे नाटे आश्वासन देऊन अनेक अनेक कार्यकर्त्यांना अनेक कार्य अनेक कार्यकर्त्यांचं स्वप्न हे भंग करत आहे. सामाजिक कार्यकर्ता जीव जीव तिडकीनं काम करत आहे, या शहरामध्ये पक्षासाठी काम करत आहे, परंतु अनेक कार्यकर्त्यावर, कित्येक कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे, हे आम्ही प्रत्यक्षात बघितलं. कारण की बी जे पी आणि शिंदे गटाने भरपूर आयात केलेले उमेदवार घेतलेले आहे. आणि मॅडम तुम्हाला हेच नाही, खूप चांगल्या प्रमाणामध्ये असे सामाजिक कार्यकर्ते होते की त्यांचं त्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे काम होतं, पण पैशाच्या बळावर त्यांनी कार्यकर्त्यांना हे केलेलं आहे.
सर, नुकतंच तुम्ही सांगितलं की तुमच्या प्रभागामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या देखील पूर्णपणे मार्गी लागलेल्या नाही आहेत. तर मूलभूत गरजांव्यतिरिक्त असे कुठले प्रश्न जे आवर्जून झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम मॅडम, आमच्या प्रभागामध्ये आमची शान म्हटलं तर टी व्ही सेंटर आहे. हाडको शिडको म्हटल्यानंतर T V centre. T V सेंटरमध्ये टी व्ही सेंटर चौक असा आहे, छत्रपती संभाजी महाराज स्मारक आहे, संभाजी महाराज चौक आहे. आणि ह्या परिसरामध्ये, ह्या भागामध्ये पार्किंगची सर्वात मोठी समस्या आहे. आणि कुठलेही सण, कुठलेही उत्सव असो, त्या परिसरामध्ये जे खरेदी विक्री असतात तर त्या परिसरामध्ये, टी व्ही सेंटर परिसरामध्ये कुठलाही उत्सव असो तर त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. परंतु काय झालेलं आहे, आपलं दुर्दैव आहे की संभाजी महाराजाच्या बाजूलाच बिअर बार वगैरे आहे, तिथं फार गर्दी असते आणि महिला सुरक्षित नाही मॅडम तिथं. म्हणजे येता जाता जे ठीक आहे बिअर बार वगैरे असणं काही हा भाग तो हे नाही आहे, ठीक आहे, त्यांचा व्यवसाय आहे. परंतु मॅडम काय होतं आहे मुळामध्ये की जे पिणारे जे लोक आहे ते रोडावरती पितात, तिथं गर्दी करतात, महिला सुरक्षित नाही आहे. येता जाता गाड्यांनाही जाण्यासाठी वाट नसते, म्हणजे तिथं ते ठाण मांडून बसलेले असतात परिसरामध्ये. T V centre Sanjay Gandhi market आहे, हे संजय गांधी मार्केट एका काळी खूप चांगलं होतं, व्यावसायिक खूप मोठ्या प्रमाणात होते, पण ते तिथं खूप म्हणजे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे मॅडम. टी व्ही सेंटर चौका संजय गांधी मार्केटमध्ये ड्रेनेज ड्रेनेजची एवढी मोठी समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. ड्रेनेज मॅडम अक्षरशः म्हणजे रोडवर नागरिक महिला जाताना सुरक्षेने जाताना इतकं घाण घाण अवस्था झालेली आहे की ड्रेनेजचं पाणी घाण म्हणजे वाहत वाहतं पाणी.
अ, सर, आपण नुकतीच चर्चा केली आहे ती अ, छत्रपती संभाजीनगरामधील टी व्ही सेंटरचं जो मार्केट आहे तिथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि नुकतंच तुम्ही सांगितलं की तिथे बिअर बारचे शॉप देखील आहेत.
हो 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 मॅडम.
तर जे नशेखोर टवाळखोर जे मुलं असतात किंवा माणसं असतात त्यांच्याकडनं महिलांची छेड वगैरे हे प्रकरण आये दिन याच्यामध्ये माध्यमांमध्ये पसरत असतात. तर या महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय पावलं उचलावीत असं तुम्हाला वाटतंय?
नाही मॅडम, मला तर असं वाटतं तिथं म मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये सी सी टी व्ही बसवायला पाहिजे. परंतु आम्ही निवडून आल्यानंतर सर्वप्रथम काम आम्ही तेच करणार.
तिथं सी सी टी व्ही बसवण्याचं काम करू आणि महिलांना स्वावलंबी करण्याचं काम करू.
सर, नुकतंच तुम्ही सांगितलं ते की तुम्ही एक सुशिक्षित उमेदवार आहात, तुमच्या नावासमोर स्वतः डॉक्टर लागलेला आहे, तर एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आरोग्य आणि शिक्षणाच्या काय सुविधा किंवा संधी उपलब्ध करून द्याल युवकांसाठी?
युवकांसाठी मॅडम मी युवकांसाठी मी मेळावा घेईल आणि मेळावा घेतल्यानंतर मेळाव्याच्या माध्यमातून मी युवकांना संधी उपलब्ध करून देईल.
तुमच्या प्रभागामध्ये जे आरोग्य विभाग असतात ते कशा पद्धतीने चालतात, जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स वगैरे म्हटलं जातं आपण त्याला, त्याबाबत काय सांगणार?
हं. नाही, आरोग्य आरोग्य व्यवस्था चांगली आहे मॅडम, असं काही नाही, आरोग्य व्यवस्था चांगली आहे, परंतु ज
त्याच्यामध्ये जर डेव्हलप करायचं असेल तर काय ठोस पावले उचलतात?
ठोस पावलं म्हणजे जे आपले पेशंट आहे पेशंट आहे पेशंट वेळेवर वेळेवर उपचार झाला पाहिजे आणि जे सरकारी हॉस्पिटल आहे, बा अंगणवाडी आहे, बालवाडी आहे, त्या माध्यमातून पण महिलांना, युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे संधी लवकरात म्हणजे सेवा लवकरात लवकर भेटली पाहिजे.
सर, येत्या पंधरा जानेवारीला मतदान पार पडतोय, तर काय सांगणार तुमच्या मतदारांना, काय आवाहन कराल?
नमस्कार, मी डॉक्टर संदीप जाधव. सर्व नागरिकांना मी जाहीर आवाहन करतोय की विकासाला साथ द्या, कुणाच्याही भूलथापेला बळी न पडता, कुणाच्या आमिषाला, कुणाच्या पैशालाही बळी न पडता आपला हक्क बजवा आणि मला सभागृहात जाण्याची संधी द्यावी हीच विनंती करतो.
आज आपल्या समोर आपण मुलाखत घेतली होती छत्रपती संभाजीनगरातील प्रभाग क्रमांक सात मधील उबाठा गटाचे अधिकृत उमेदवार यांनी आपल्याला त्यांची आश्वासनं दिली आहेत आणि आपण या भागामधील अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील घेतल्यात. येत्या पंधरा जानेवारीला बघूयात नेमकं काय होतं. तर पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये, तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.